भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर मोका गुन्हयातील आंदेकर टोळीच्या पाहीजे आरोपीस केले अटक. दि. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वनराज आंदेकर याची हत्या झाली असून त्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी नमूद आरोपितांचे नातेवाईकांना जीवे ठार मारण्यासाठी अपप्रेरणा देऊन फौजदारी कट रचून दता बाळू काळे यास आंबेगाव पठार भागात रेकी करण्यासाठी पाठवून तेथे रूम भाडयाने घेऊन सदर गुन्हा केला आहे. सदर बाचात भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे गु आर एन तीनशे निन्यानवे बटे दो हजार पच्चीस भा न्या सं क पचपन छियासठ दो, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम कलम एक टू तीन दोन तीन चार अन्वये गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्हयातील पाहिजे आरोपी नामे दत्ता बाळू काळे, वय चोवीस वर्ष रा. डोके तालीमच्या मागे गणेश पेठ, पुणे. याचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार यांना सदरचा आरोपी हा स्वारगेट येथील लक्ष्मीनारायण पुलाचे खालील बाजूस थांबला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाली असता तात्काळ नमूद पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी स्वारगेट लक्ष्मीनारायण पुलाचे खालील बाजूस जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास गुन्ह्याचे तपासी अधिकारी मा सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल आवारे, स्वारगेट विभाग, पुणे शहर यांनी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आहे.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपला आवडता न्यूज चॅनल दैनिक व साप्ताहिक विशाल संविधान.